नमस्कार मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून आपण टी व्हीला बातमी बघतोय किंवा वर्तमानपत्रात बातमी वाचतोय. नाशिक येथे रोजंदारी कर्मचारी जे आंदोलन करत आहेत ते का करत आहेत त्याचीच माहिती तुम्हाला मी देणारच आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला हे लहान लहान एक दोन व्हिडिओ दाखवतो, त्याच्यानंतर तुम्हाला मी पुढील माहिती देणार आहे.
झोपेला एका छत्तीस दिवस झाला सरकार तर झोपेलाच आहे आहे पण आपला समाज पण झोपा काढतो का? आज छत्तीस दिवस झाला आपली पोरं आश्रम शाळेत आपण कासाठी पाठवतो? तर शिक्षणासाठी पाठवतो. हा, आणि आता कुठंतरी समाज शिकायला लागला, त्याच्यातही सरकारनं कर्मचारीच बंद केलं. आता बाहेर सुरू चालू केलं म्हणजे सगळं कर्मचारी इकडं आंदोलन करत. आमची पोरं बेवारस आहे आश्रम शाळेत, त्यांचा कोणी विचारच करत.
तर आता आपण मागे व्हिडिओ बघितला की हे शिक्षक आंदोलन का करत आहेत किंवा कशासाठी करत आहेत, का करतात बाबा, एवढे शाळा सुरू सोळा सुरू झाल्या, बाहेर काय विरोध करतात. तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की दोन हजार पंधरा सोळाच्या अगोदर किंवा दोन हजार पंधरा सोळा प्राथ जे प्राथमिक शिक्षक होते त्यांना फक्त पंधरा रुपये तास, दिवसात चार तास लावायचे. मग दिवसाचे किती व्हायचे तर साठ रुपये. मग एक महिन्याचे किती व्हायचे तर अठराशे रुपये. एक महिना अठराशे रुपये हा प्राथमिक शिक्षकांचा. माध्यमिक शिक्षकांना किती तर चोपन्न रुपये तास. मग दिवसाचे किती व्हायचे तर दोनशे सोळा रुपये. मग महिन्याचे किती व्हायचे तर सहा हजार आठशे चाळीस रुपये व्हायचे. आठशे चाळीस किंवा सहा हजार चार चारशे ऐंशी रुपये व्हायचे महिन्याचे. जे तात्पुरता अधीक्षक होते, ज्यांना शिक्षक ऑर्डर नाही भेटायचे त्यांना तात्पुरता अधीक्षक म्हणून ऑर्डर द्यायचे, त्यांना फक्त बावीसशे रुपये. मग हे पण पगार केव्हा व्हायचा तर दोन महिने, समजा जूनच्या पंधरा दिवस, जुलै महिना पूर्ण आणि समजा चौदा ऑगस्टपर्यंत असे दोन महिने व्हायचे. दोन महिने झाल्यानंतर ते बिल प्रकल्पाला सादर करावं लागायचं.
प्रकल्पामध्ये जर ग्रँट असेल किंवा निधी असेल तेव्हा ते बिल पास व्हायचं. समजा ग्रँट नसेल तर ते अजून एक एक दोन महिना लागायचे, म्हणजे चार महिने काम केल्यानंतर त्यांना दोन महिन्याचा पगार भेटायचे. असे त्यांनी किती वर्ष केले तर सात आठ वर्ष, नऊ वर्ष, काही जण दहा वर्ष काम केलं कमी पगारात. नंतर दोन हजार सोळा नंतर किंवा दोन हजार सतरा नंतर प्राथमिक शिक्षकांना बारा हजारच्या आसपास झाला, माध्यमिक शिक्षकांना चार हजार सातशे झाला आणि ज्या अधीक्षिका होत्या किंवा अधीक्षक होते तात्पुरता त्यांना पंधरा हजार थोडा वाढले. नंतर दोन हजार चोवीस नंतर हे मानधन थोडंसं वाढत गेलं. प्राथमिक शिक्षकांना किती झालं तर सतरा हजारच्या आसपास झालं, माध्यमिक शिक्षकांना जवळपास एकोणीस हजारच्या आसपास झालं आणि ज्या अधीक्षिका किंवा अधीक्षक तात्पुरता होत्या त्यांना वीस हजार. पण हे पण तुम्हाला मी सांगितलं तसं तर किती जवळपास तीन किंवा चार महिने पगार व्हायचा. तरी कधीही त्यांनी तक्रार केली नाही. या कमी पगारात त्यांनी सात आठ वर्ष नऊ वर्ष काम केलेलं आहे. मध्ये आपण असे ब बातमी बघितली की जे आश्रमशाळेत शिक्षक आहेत त्यांच्यात गुणवत्ता नाही किंवा आपल्याला नवीन गुणवत्तेचे शिक्षक भरायचे आहेत. तर मला असं सांगायचं आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून जे आश्रमशाळेत जे रोजंदारी शिक्षक आहेत ते कायमस्वरूपी शिक्षक आहेत किंवा परमनंट शिक्षक आहेत त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. बोर्डाचे सुपरविजन करतात. दहावीचे माध्यमिक शिक्षक दहावीचे सुपरविजन करतात, उच्च माध्यमिकचे असेल तर अकरावी बारावीचे ते आहे शिक्षक ते सुपरविजन करतात, बोर्डाचे पेपर तपासतात, सुपरविजन करून सुद्धा. आणि विशेष म्हणजे आजारी मुलं पडले तर ते रात्रीसुद्धा मुलांना हॉस्पिटलला किंवा घेऊन जायचे, दवाखान्यात घेऊन जायचे. एवढं वर्ष त्यांनी काम करून कमी पगारात सुरुवात करून केली तर अठराशे रुपयापासून किंवा बावीसशे रुपयापासून सहा हजार चारशे ऐंशी रुपयापासून काम केलं. मग आता त्यांनी एवढे वर्ष काम करून त्यांना नोकरीतून वगळत आहेत. तर हे साहजिकच नाशिक इथे जाऊन आंदोलन करत आहेत, आपल्या न्यायाविरुद्ध लढत आहेत, त्यांना न्याय मिळावा. मागील तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, पुढील पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो दाखवणार आहे. आणखी थोडीशी माहिती वाढवून तुम्हाला सांगतो की आपल्या आदिवासी विभागामध्ये जवळपास चार ATC आहेत. कोणकोणते तर ठाणे, नाशिक,नागपूर आणि अमरावती. या चार ए टी सीमध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकोणतीस प्रकल्प आहेत. कोणकोणते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील तरी. नाशिक, कळवण, तळोदा, नंदुरबार, राजूर, येऊळ, धुळे, यावळे, डहाणू, जव्हार, शहापूर, पेण, घोडेगाव, मुंबई, सोलापूर, अकोला, किनवट, छत्रपती संभाजीनगर, पांढरकवाडा, पुसद, कळमनुसरी, नागपूर, चंद्रपूर, चिमूर, देवरी, भंडारा, आहेरी, भामरागड, गडचिरोली आणि वधरा वर्धा असे जवळपास किती आहेत तर एकोणतीस प्रकल्प आहेत. आणि या एकोणतीस प्रकल्पामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चारशे सत्त्याण्णव शाळा आहेत. मग या चारशे सत्त्याण्णव शाळांमध्ये प्रत्येक शाळेमध्ये समजा चारच शिक्षक पकडले रोजंदारीचे, तर चारशे सत्त्याण्णव गुणिले चार केलं ते एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक रोजंदारी होतात. मग हे शिक्षकांनी इतके वर्ष कमी पगारात काम केले आणि त्यांना वगळतात, ते कुठेतरी मनाला खटकतंय. मग हे सगळे शिक्षक एकवटलेत आणि नाशिक येथे आंदोलन करत आहेत. त्यांची मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आपण अपेक्षा करू.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पुरवण्याचे केलेले आहे. कदाचित थोडंफार माझ्याकडून मागे पुढे झाले असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.